नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel J D fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक डिझाईन सांगणार आहे काठपदर साडीची. तर बघा, ती डिझाईन खरंच खूप सोपी आणि सिंपल आहे, पण दिसायला खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. तर ती डिझाईन माझ्या कस्टमरने मला सांगितली की त्यांच्या ब्लाऊजसाठी तशी डिझाईन दे. तर मी ती कशी बनवत आहे तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि ती डिझाईन कशी वाटली ते तुम्ही मला नक्कीच सांगा. चला आपण सुरुवात करूया. तर मी मागचा पार्ट तयार करून ठेवला आहे. बघा, पूर्ण खालची पट्टी फोल्ड केली आहे, कडाकडा स्टिच करून घेतला आहे. आता त्यांची पाट किती ते आपल्याला अगोदर चेक करायचं. आपण दिलेल्या मापाची पाट चेक करूया किती आहे, चार. ओके, तर इकडून चारवर निशाण मारूया. जर तुम्हाला ब्लाऊज मापाला दिलेले नसेल तर त्यांची गळ्याची उंची किती आहे ते तुम्ही चेक करा. मला मापाला ब्लाऊज दिल्यामुळे मी पाटच चेक करत आहे. तर हे चार, आता वरती आपला गळा किती उरला आपण ते चेक करूया. तर आपला गळा उरला आहे सव्वा दहाचा. तर आपण कॅनव्हासवर आता सव्वा दहाचा गळा बनवूया. बघा, मी कॅनव्हास घेतलेला आहे. जॉईंटची बाजू मी नेहमीप्रमाणे उजव्या हाताला ठेवली आहे. पहिले आपण स पावणे तीनची गळ्याची रुंदी घेऊया, दहाची उंची घेऊया, एक बॉक्स बनवूया. आता हा शेप जो आहे मी बनवते तो राऊंड शेपमध्येच आहे, तर राऊंड शेप बनवूया. ओके, या साईडने ड्रॉ करून घेऊया. एक इंचाने एक्स्ट्रा कट करून घेऊया. आता नेहमीप्रमाणे अर्धा इंच कपडा घेऊन आपण कडाकडा कॅनव्हासचा स्टिच करून घेऊया. शिलाई देऊया आणि कपडा अटॅच करूया. पॅच तयार करून घेतला. आता याचा सेंटर घेऊया. आता जो पार्ट आपण रेडी केलेला होता मागचा पार्ट, तो याचाही सेंटर घेऊया. तर सेंटरवर सेंटर ठेवून आपण मध्ये शिलाई देऊ आणि जो नेक आपण ड्रॉ केलेला आहे त्याच्यावर शिलाई देऊया.
तर एकदा पुन्हा चेक करून घेऊया सव्वा चार आपली पाट आली की नाही आली. आलेले आहे. आता आपण ह्या शिलाईच्या अर्धा इंच आतून कपडा कट करून घेऊया. आता आपण कट कट मारून घेऊया. आता गळा आपण पलटी करून दाब शिलाई देऊन घेऊया. तर बघा आपण हा राऊंड शेप स्टिच करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण सिंपल अशी डिझाईन बनवणार आहे, ती कशी ते बघूया. तर बघा हा साडीचा काठ आहे, बाही उरून म्हणजे बाही स्टिच केल्यानंतर एवढा कपडा उरला होता, तर त्याचा पॅच बनवणार आपण. तर त्याची हाईट बघा किती आहे, उंचीला मी सहाचं घेतलं आणि रुंदी आहे साडेचार. तर तुमचा जसा काठ असेल, जेवढा काठ असेल तेवढा तुम्ही घेऊ शकतात, असं नाही का एवढ्याच साईजचा तुम्ही घ्या. आणि त्याच्या खाली हाही पट्टा फॅब्रिक मी तेवढाच घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिले आपण त्याला त्रिकोण शेपमध्ये करून घेऊया. सेंटर घ्यायचा, असा शेप बनवून घेऊया आपण, त्रिकोण शेप. या काठाचेही आपल्याला तसेच त्रिकोण शेप बनवायचे. तर बघा आपले त्रिकोण शेप बनले. तर बघा हे जे काठ आहे ते सरळ ठेवून आपण हे जे अस्तरचं किंवा वेगळं फॅब्रिक आहे ते त्याच्यावर असं ठेवून हे त्रिकोण आपण स्टिच करून घ्यायचे.
आता दुसरं बघा, आपल्याला याच्यामध्ये नॉट टाकायची आहे. जे आपण नॉट टाकणार आहोत ती तुमची तुम्ही कपड्याचीही बनवू शकतात किंवा रेडीमेड असेल तीही करू शकतात. तर बघा मी ही रेडीमेड घेतलेली आहे. आता ही नॉट याच्यामध्ये अशी टाकून द्या. फक्त अर्धा इंच आपली इकडच्या साईडनी राहील बघा असं. तर तेवढा याच्यावर ठेवून आपण ही शिलाई त्रिकोण शेपमध्ये मारून घ्यायची. खूप इझी आपलं हे कपडा पलटी होणार आहे. नॉट खेचायची झाली बघा पलटी. हे व्यवस्थित असं बघून घ्या, आपली नॉट वगैरे अटकेल आहे की काय ते चेक करूया. तर खरंच आपली नाडी या शिलाईमध्ये अटकली, आपण ती खोलून घेऊया. तर बघा खूप छान असा आपला त्रिकोण शेप बनलाय. आता आपण इकडं शिलाई मारून घेऊया. आता जो आपण राऊंड आता याला लटकन आपण लावून घेऊया. तर बघा हे तीन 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 असे आपल्या लटकन त्याला लावायचे. लटकन तुम्ही बघू शकतात, पुन्हा एकदा सांगते. असा त्रिकोण शेपमध्ये आपण कपडा कट करायचा, सरळवर सरळ ठेवायचं. त्याच्यानंतर हा खालचा जो राऊंड आहे तो आपल्याला अर्धा इंचावर शिवायचा आणि मग हे पलटी करायचं. तर अशी मी तीन आणि तीन सहा असे सहा हे बनवून घेतले आहे लटकन. तर जे आपण पॅच बनवलेला होता तिकडं काय करायचं ह्या साईडनी, तर बघा हे असं ठेवायचं, अर्धा इंच असं बाहेर काढायचं, हे लटकन असा शेप शिवून घ्यायचा त्रिकोण शेपमध्ये. आता हे एक लटकन तर प्रत्येकाला लावता येतं. आता तीन लटकन आपल्याला कसे लावायचे ते मी सांगते. तर बघा आपल्याला किती एक बोट अंतरावर आपल्याला हे लटकन असं असायला हवं ना, तर आपण एकदा इकडं चेक करून पाहायचं आणि इकडं एक असं पॅक करायचं की हां बुवा आपलं हे माप बरोबर आहे. तर मग हे माप पकडायचं आणि हे त्रिकोण शेप आपल्याला ह्या शेपच्या साईडनी ठेवायचा आणि मग तो पलटी करायचा आणि मग शिलाई मारायची.
बाय चान्स आपला हा गॅप जास्त झाला तर काय करायचं तेही मी तुम्हाला सांगून देते. तर सगळ्यात पहिले आपण हे पलटी करायचं आणि ह्या नॉडला आपण गाठण द्यायची. हे बघा, गाठण दिल्याने नॉडची हाईट थोडी कमी होती आणि हे आपल्या बरोबर एक इंचावर येऊन थांबलं. ओके, समजलं? जर तुम्हाला हे लटकन बनवता येत नसेल तर काय करायचं तेही तुम्हाला मी सांगितलं या व्हिडिओमध्ये. तर पुन्हा आपण तिसरं लटकन लावूया. एक बोटचं अंतर ठेवलं, हे ठेवून बघितलं. आता आपलं हे माप इकडे येता बोट ठेवलं. आता हे लटकन मी ह्या साईडने असं ठेवलं आणि मग आपण हे असं स्टिच करणार. तर हे आपले तीन लटकन एका खाली एक व्यवस्थित एकदम ॲक्युरेट झालेले आहे. आता हा जो आपला शेप बनवला आहे आपण गोल, तो बघूया. आता वरच्या साईडने तुम्ही काय करा, एक दोन इंचाचं निशाण सोडून द्या. ओके, ह्याही साईडने तुम्ही दोन इंचाचं निशाण सोडून द्या. मग हा पॅच आपण जो बनवलेला आहे तो असा ठेवायचा. आता त्याचंही अंतर व्यवस्थित घेऊन घ्या. सेम याच पद्धतीने मी ही दुसरीही नॉट बनवलेली आहे. तर आता याचं अंतर बघू शकता तुम्ही, अडीच इंच घेऊ शकतात किंवा तीन इंच. बघा, साडेतीन इंचावर मी एक निशाण मारते. याचंही साडेतीन इंचाचं निशाण घ्यायचं आणि हे पॅच आपल्याला शिवायचे आहे. तर बघा, मी ह्या साईडने साडेतीन इंचावर ठेवून हा पॅच मी स्टिच करते. असं व्यवस्थित पाहायचं शिलाई ॲक्युरेट आहे की नाही. मग ही शिलाई आपण मारून घेऊया. आता हे आपल्या साडीचा काठ बारीक होता त्याच्यामुळं हा पॅच आपला थोडासा बारीक आला आहे. तुमचा जर साडीचा पॅच जास्त मोठा असेल तर तोही खूप सुंदर दिसेल. तर तुम्ही पॅच छोटा न करता जेवढा काठाचा आपली काठ आहे तेवढंच आपण घ्यायचं आहे.
सुंदर आपल्या पॅचचं निशाण दिसत आहे बघा. आता आपण खाली टक्स मारून घेऊया. चार इंच इकडून, चार इकडं, चार इंच इकडून. उभे आपण साडेतीन चार इंच घेऊ शकतो. अर्धा इंचावर टक्स मारूया. याही साईडने आपण टक्स मारूया. बघू शकता ते युनिक आपला असं बघा खूप छान असा डिझाईन दिसत आहे. लटकन वगैरे लावल्यावर तर अजून छान दिसन. आता आपण याला लेस लावूया. आता लेस लावताना बघा आपलं काठाचं कॉम्बिनेशन कॉपरचं आहे, तर आपण कॉपरचीच लेस लावूया, त्याने अजून युनिक पॅटर्न दिसेल. तुम्ही बघू शकतात खूप छान असं ब्लाऊज आपलं रेडी दिसत आहे. आता खालच्या साईडनी आपण लेस लावूया, कारण की खाली काठ नाही आहे, तर साडी काठ पदर आहे, युनिक वाटेल, प्लेन चांगला वाटणार नाही. खूपच सुंदर आपला पॅटर्न बनलेला आहे, सिंपल सोपर काठपदरचं. ज्यांना कोणाला खूप असं डिझाईन आवडत नाही तर त्यांनी हे डिझाईन नक्कीच ट्राय करा आणि त्यांचा एकदम सोबर साडीला अशी सोबर डिझाईन छान दिसेल. तर शिवायलाही सोपी, बनवायलाही छान, दिसायलाही अट्रॅक्टिव्ह. तर नक्कीच ही डिझाईन तुम्ही ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.